तर इकडे नंतर रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या दिल्लीची सुरुवात मात्र काहीशी चांगली झाली नाही, कारण डेव्हिड वॉर्नर आणि पृथ्वी शॉ खेळायला आलेला असताना त्यामध्ये पृथ्वी शॉ हा व्ही अरोराच्या बॉलिंगवर चक्रवर्तीच्या हाती कॅच आउट झाला. त्याने फक्त दहाच रन बनवले. मग त्यानंतर आलेला मिचेल मार्श हा फक्त शून्य रनांवरती एम स्टार्कच्या बॉलिंगवर Rinku Singh च्या हाती कॅच आउट झाला. तर नंतर खेळायला आलेला अभिषेक पोरेल हा सुद्धा शून्य रन बनवून व्ही अरोराच्या बॉलिंगवर सुनील नारायणच्या हाती कॅच आउट झाला. मात्र दुसऱ्या साईडने पारी टिकून ठेवण्याचा प्रयत्न करत असलेला डेव्हिड वॉर्नर हा तेरा बॉलमध्ये अठरा रन बनवून मिचेल स्टार्कच्या बॉलिंगवर क्लीन बोल्ड झाला. त्याने दोन चौकार आणि एक षटकारही मारला.
तर डेव्हिड वॉर्नर आऊट झाल्यानंतर आलेला ऋषभ पंत आणि स्टब्स या दोघांनीही खेळ चालू ठेवत स्कोअर वाढवण्याचा प्रयत्न करत राहिले आणि ऋषभ पंतने त्याचे अर्धशतक मात्र तेवीस बॉलातच पूर्ण केले. मात्र त्याने एका ओव्हरमध्ये अठ्ठावीस रन मारून एका ओव्हरमध्ये सर्वात जास्त रन मारण्याचा रेकॉर्ड आपल्या नावावर करून घेतला. त्यानंतर मात्र तो काही जास्त वेळ टिकू शकला नाही आणि तो चक्रवर्तीच्या बॉलिंगवर श्रेयस अय्यरच्या हाती कॅच आउट झाला. त्याने पंचवीस बॉलमध्ये पंचावन्न रन बनवत चार चौकार आणि पाच षटकारही मारले. त्यानंतर आलेला मात्र अक्षर पटेल हा पहिल्याच बॉलवरती शून्य रन बनवून चक्रवर्तीच्या बॉलिंगवर एम पांडेच्या हाती कॅच आउट झाला.
मात्र दुसऱ्या साईडने खेळत असलेला स्टब हाही फास्ट खेळण्याच्या नादात बत्तीस बॉलवरती चोपन्न रन बनवून चक्रवर्तीच्या बॉलिंगवर एम स्टार्कच्या हाती कॅच आउट झाला. त्याने चार चौकार व चार षटकारही मारले. मग खेळायला आलेला सुमित कुमार हा फक्त सात रन बनवून सुनील नारायणच्या बॉलिंगवर एम पांडेच्या हाती कॅच आउट झाला. मग खेळायला आलेला सलाम हा फक्त एक रन बनवून व्ही अरोराच्या बॉलिंगवर सॉल्टच्या हाती कॅच आउट झाला. मग त्यानंतर खेळायला आलेला नोकिया हा फक्त चार रन बनवून आंड्रे रसेलच्या बॉलिंगवर श्रेयस अय्यरच्या हाती कॅच आउट झाला. नंतर नोकिया आउट झाल्यानंतर दिल्लीचा स्कोर हा सतरा पॉईंट दोन ओव्हरमध्ये एकशे सहासष्ट रनावरती दहा विकेट म्हणजेच ऑल आउट असा झाला. तर Kolkata knight riders ही मॅच एकशे सहा रनांनी विजयी झाली. तर दिल्लीतर्फे Rishab pant याने पंचावन्न व स्टब्स याने सर्वात जास्त चोपन्न रन असे बनवले. तर कोलकातातर्फे मिचेल स्टार्क यांनी दोन विकेट, Andre rasal व नारायण यांनी प्रत्येकी एक विकेट व अरोरा आणि चक्रवर्ती या दोघांनी ही प्रत्येकी तीन विकेट घेतले.
तर मित्रांनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.